काजू मसाला बनवायचे झाले की आपल्याला लगेच हॉटेलची आठवण येते. अशी चमचमीत काजू मसाला ना घरी बनतच नाही, पण मी ना अगदी घरच्या साहित्यास या ठिकाणी ना चमचमीत असा हा काजू मसाला बनवून तयार केलेला आहे. खायला तर खूपच छान झालेला आहे. आणि हो, काजू मसाल्यासाठी ना मी घरातच एक प्रकारचा मसाला बनवून तयार केलेला आहे, त्यामुळे ही काजू मसाला ना खूपच छान बनली गेलेली आहे.
त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. रामकृष्ण हरी मंडळी.
काजू मसाला तयार करण्यासाठी सुरुवातीला आपण मसाला तयार करून घेऊया. या ठिकाणी दोन चमचे धने, दोन हिरव्या वेलची, दालचिनीचे तुकडे, दोन तमालपत्र, अर्धा चमचा बडीशेप, एक चमचा या ठिकाणी जिरे घ्यायचे आहेत, तसेच पाच ते सहा लवंगा आणि या ठिकाणी रामपत्री अर्धी घेतलेली आहे. हे सर्व मसाले अगदी एक मिनिटासाठी आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. गरम करून थंड करून नंतर आपण याचे मिक्सरमधून वाटण करून घेणार आहोत. या ठिकाणी बघा, मसाल्याची पावडर तयार करून घेतलेली आहे.
कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. यामध्ये अखंड काजू एक वाटी घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर शंभर ग्रॅम काजू या ठिकाणी भरला गेलेला आहे. मंद आचेवर तीन ते चार मिनटं हा काजू आपल्याला परतून घ्यायचा आहे. ब्राऊन कलरवरती अशा पद्धतीने काजू तळून घेतल्यानंतर प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत.
उरलेल्या त्याच तेलामध्ये आपण तीन मध्यम आकाराचे कांदे स्लाइसमध्ये कट करून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालायचे आहेत आणि हे कांदे हलकेसे मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनटं हा कांदा परतण्यासाठी लागतो. मंद ते मध्यम आचेवरती आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनटं कांदा परतून घेतलेला आहे. अगदी मऊ या ठिकाणी कांदा पडलेला आहे. आता कांदा मऊसर झाला की यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रक तसेच एक मध्यम आकाराचा टमाटर घालायचा आहे. आता हे सर्व मसाले दोन मिनटं मध्यम आचेवरती तळून घ्यायचे आहेत. आता दोन मिनटानंतर बघा, अगदी मऊसर सर्व मसाले झालेले आहेत. अशा पद्धतीने मसाला आपला ग्रेव्हीसाठी तयार केला पाहिजे. आता हे सर्व थंड झाल्यानंतर ना आपण यामध्ये एक तासासाठी गरम पाण्यामध्ये दहा ते बारा काजू मी भिजत घातलेले ते भिजवलेले काजू घालायचे आहेत. आता या ठिकाणी मिक्सरमधून बारीक वाटण करून घेतल्यानंतर ग्रेव्हीसाठीचा मसाला आपला तयार झालेला आहे.
थोडंसं तेल उरलेलं आहे मसाले परतून घेतल्यानंतर. आता यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल घालून घेतल्यानंतर ना यामध्ये दोन चमचे कांदा लसणाची चटणी घालायची आहे. तुमच्या घरातील कोणताही घरगुती मसाला या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. कांदा लसणाची चटणी तेलामध्ये एक मिनिटासाठी परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तेलामध्ये चटणी परतल्याने ना आपल्या ग्रेव्हीला मस्तपैकी कलर येतो आणि कटही चांगला येतो भाजीला. यासाठी सुरुवातीलाच तेलामध्ये मी चटणी परतून घेत आहे. चटणी हलकीशी परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण जी ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे ती घालायची आहे आणि तीन ते चार मिनटं ही ग्रेव्ही तेलामध्ये परतून घ्यायची आहे.
झाकण ठेवून ग्रेव्ही दोन ते तीन मिनटं चांगली परतून घेतली.
तयार करून घेतलेला जो मसाला आहे तो या ग्रेव्हीमध्ये घालायचा आहे, मिक्स करायचा आहे.
पाव चमचा हिंगपूड तसेच पाव चमचा हळद घालायची आहे, मिक्स करून घ्यायचे आहे. चार ते पाच मिनिटांनंतर बघा ग्रेव्हीला तेल सुटलेले आहे. आता यामध्ये एक वाटी गरम केलेले पाणी घालायचे आहे. जास्त पातळ करायची नाही या ठिकाणी ग्रेव्ही आणि किंवा जास्त दाटसरही ठेवायची नाही आहे. एक वाटी पाणी घातल्यानंतर ग्रेव्हीमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये ना चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. मीठ घातल्यानंतर झाकण ठेवून आणखीन चार ते पाच मिनटं ही ग्रेव्ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. चार ते पाच मिनटानंतर झाकण काढून घेऊया. ग्रेव्हीला किती छान कलर आलेला आहे. परत आपल्याला झाऱ्याने ही ग्रेव्ही हलवून घ्यायची आहे. अर्धा चमचा किचन किंग मसाला घालायचा आहे आणि पाव चमचा या ठिकाणी साखर घालायची आहे. आता हे सर्व मसाले आपण एक मिनिटासाठी परतून घेतल्यानंतर तळून घेतलेले काजू यामध्ये घालायचे आहेत आणि झाकण ठेवून आणखीन दोन मिनटं काजू मसाल्यामध्ये चांगले शिजवून घ्यायचे आहेत.
दोन मिनिटानंतर झाकण काढूया. मस्त कलर आलेला आहे आपल्या काजू मसाल्याला. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. या ठिकाणी खाण्यासाठी हा काजू मसाला तयार झालेला आहे. अगदी घरच्या साहित्यात हा काजू मसाला बनवून तयार होतो. खायलाही तेवढ्याच चवीचा हा काजू मसाला तुम्ही नक्की करून बघा. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.